सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री दाखल झालेले आहेत. धनगर समाजाचं शिष्टमंडळही इथं दाखल झालंय. धनगर आरक्षणासंदर्भात सह्याद्रीवर बैठक आहे. धनगर आरक्षणाचा प्रश्न सुटणार का याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय, ती म्हणजेच धनगर समाजाचं शिष्टमंडळ सह्याद्रीवर दाखल झालेलं आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी सीमा आडे. सीमा, काय ताजे अपडेट आहेत? सीमा, माझा आवाज पोहोचतोय? आपण
नक्कीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहावरती धनगर समाजाच्या प्रतिनिधींसोबत मुख्यमंत्र्यांची जी बैठक आहे त्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की पंढरपूर येथे गेल्या 6 ते 7 दिवसांपासून धनगर समाजाच्या प्रतिनिधींचं आमरण उपोषण जे आहे ते सुरू झालेलं होतं. खरं तर हा जो आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो दिवसेंदिवस चिघळत चाललेला होता. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जी आहे ती तातडीची बैठक बोलावलेली आहे. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यावा ही प्रमुख मागणी आहे धनगर समाजाची आणि त्यामुळे पंढरपूर येथे त्या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात झालेली होती. खरं तर सरकारच्या शिष्टमंडळाने देखील या आंदोलनकर्त्यांची भेट देखील जाऊन घेतलेली होती, मात्र तरी सुद्धा सरकारच्या प्रतिनिधींना, सरकारच्या शिष्टमंडळाला यश आलेलं नव्हतं. त्यामुळे आता स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांची भेट, त्यांचं जे म्हणणं आहे, त्यांच्या ज्या मागण्या आहेत ते ऐकून घेणार आहेत. त्याचसोबत धनगर समाजाचं जे शिष्टमंडळ आहे, जे प्रतिनिधी आहेत ते सुद्धा या ठिकाणी दाखल झालेत. त्यांच्या मागण्या काय आहेत हे सगळं या ठिकाणी या बैठकीमध्ये या सगळ्यांवरती चर्चा होणार आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की जे सरपंच आहेत अमोल देवकते यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला होता उपोषणस्थळी. त्यामुळे कुठेतरी हा जो वाद आहे, हा जो मुद्दा आहे तो आगामी दिवसात चिघळू शकतो निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती. त्यामुळे सरकार कोणतंही रिस्क जे आहे ते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती घेऊ इच्छित नाही. त्यामुळे तातडीने बैठक घेऊन त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या ऐकून घेण्याची तयारी आता मुख्यमंत्र्यांनी दर्शवलेली आहे. या बैठकीमध्ये प्रतिनिधी तर उपस्थित आहेत, त्यासोबत मंत्री शंभूराजे देसाई सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
अगदी सीमा,
त्यामुळे आज मुख्यमंत्र्यांना यश येणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
बर, अगदी अगदी आज काय निर्णय येतो ते पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद सीमा ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय धनगर समाजाचं शिष्टमंडळ दाखल आहे. धनगर आरक्षणासंदर्भात सह्याद्रीवर बैठक होणार आहे.
Zee 24 taas.